कोण मी ना? बरं, तुम्ही या एक एक बसा. ठीक आहे ना का? आणि
हा, ते मागच्या पंधरवड्यात मी चौकशी केली होती त्यावेळेस. म्हणे जरा उलट्या वगैरे
मागे आलो तर त्यावेळेस बरी होती तब्येत.
आम्ही सात भाऊ, फार मोठं कुटुंब आमचं.
हो ना, हो ना, चांगली गोष्ट.
आणि तो सर्वात लहान होता आणि सर्वात लहान आमच्या आणि त्यांना पहिला नंबर लावला जाण्यासाठी.
सर्वात लहान होते
आता काय ते बघा, त्यांच्या हातात येते काय.
परंतु जाताना त्यांना परिपूर्णता साधून गेला.
हो, सगळं.
प्रपंच, गुरुपौर्णिमा, प्रपंच परमार्थ परिपूर्णपणे होऊन गेला.
गुरुपौर्णिमा म्हणजे त्यांनी सगळं साधलं, पण खूप लवकर गेलं, बस तेवढंच एक वाईट आहे.
हो, त्याचा पूर्वार्ध तुमचा काळ तुम्ही शाळेत होते थोडं.
माहिती आहे, माहिती.
नाही नाही, सांगा थोडंसं. करून घ्या
आज आमचे मित्र
थोडं.
पंढरीनाथ चाटे महाराज यांनी फार लवकर आयुष्यात एक्झिस्ट घेतलेली आहे आणि शोकाकुल चाटे परिवारांना आज भेटण्यासाठी आम्ही इथे आलेलो आहोत. खरोखर एक चांगला मित्र आणि चांगला कुटुंब प्रमुख म्हणून त्यांनी सगळ्या जबाबदाऱ्या व्यवस्थित पार पाडलेल्या आहेत. आणि असं म्हणतात ना, ज्यावेळेस सुखाचे दिवस येतात त्यावेळेस ते पाहण्यासाठी सुद्धा मनुष्याने आवश्यक असतं राहणे, परंतु त्याला ते जो आवडे देवाला तो त्याला त्याच्याकडे घेऊन जातो आणि त्याप्रमाणे देवाघरी गेलेला आहे आणि त्यांच्या आत्म्यास शांती लाभो असे आम्ही मित्रपरिवारांकडून देवाकडे प्रार्थना करू. त्यांच्या आत्म्यास शांती लाभो, परिवारासुद्धा दुःख सहन करण्याची शक्ती लाभो.
एक तुमचं नाव मित्र म्हणून एक थोडीशी क्लिप.
नाही, मी बाप्पासाहेब उडांग, त्यांचा वर्गमित्र आहे शाळेचा.
हो,
मी अतुल सरोदे, त्यांचा लहानपणीचा वर्गमित्र आहे. त्यांचा आध्यात्मिक गुण आणि विचार हे सगळे घेण्यासारखे होते. त्यांनी मागच्या वेळेस मी त्यांना भेटलो, त्यांनी सांगितले की आध्यात्मिकमध्ये आपले मुलंच आणि मुलं, लेकी, सुना हीच आपली प्रॉपर्टी आहे. त्यांचे का महत्त्वाचे गुण घेण्यासारखे होते आणि त्यांनी सगळं साधलं, फक्त खूप लवकर गेले याचं वाईट वाटतं.
सेट आहे एक तुमचा एक अनुमोदन करा त्यांच्याविषयी.
काय सांगू काय?
जे तुम्हाला अनुभव आहे त्यांचा.
जो आप सिर्फ कैसे है क्या?
आमचे लई प्रेम होतं.
हिंदीमध्ये सर.
काकासोबत लई प्रेम होतं. काका आमच्या लई वर्षाने जुडलेले होते आणि आता काही चांगलं वाटत नाही. लई लवकर त्यांच्या आमच्या इतकं संबंध होतं घरासारखं की त्यांची घरची ओपनिंगला बी कधी बी दुःखमध्ये सुखमध्ये आम्ही आलो गेलो, ते बी आले गेले आमच्याकडं. तर आता असं वाटतं की कसं काय झालं काय कोण. धन्यवाद.